नमस्कार, Sarika's Kitchen and vlogs तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे माझ्या भाच्याचं जायवळ. तर आज आम्ही चाललेलो आहोत एकविरेला. चला तर पुढे भेटूया आपण. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या आगरी पद्धतीमध्ये जायवळ कसे करतात ते बघायला मिळणार आहे. आज आम्ही सर्वजण फॅमिली खूप अशी मज्जा मस्ती करणार आहोत. आमच्या आगरी कोळी लोकांमध्ये जेव्हा मूल होतं त्याच्यानंतर त्याचं केस हे एकविरेला नवस बोलून इथेच काढले जातात, म्हणजेच जायवळ. 1 वर्षाच्या आत किंवा 1 वर्ष झाल्याच्या नंतर हे केस काढले जातात. एकविरेला जाऊन देवीला मान दिला जातो कोंबड्याचा किंवा बकऱ्याचा. इथे आम्ही बकरा नेणार आहोत. हा मान देऊन सर्व नातेवाईकांना आमंत्रण केलं जातं. त्याच्यानंतर तिथे जेवण केलं जातं आणि सर्वजण एकत्र मिळून जेवण करतात.
एकविरेला पोचल्याच्या नंतर इथे बकरा घेऊन आणि बालाला टोपल्यामध्ये बसवून या मंदिरामध्ये घेऊन जाण्याची प्रथा आहे. इथे छान असा टोपला सजवलेला आहे. इथे पायथा मंदिर आहे. या पायथा मंदिरामध्ये देवीची ओटी भरली जाते पायथ्याशी.
ओटीमध्ये 5 फळे, नारळ, वेणी, देवीला हार हे सर्व साहित्य या ओटीमध्ये असते. ओटी भरल्याच्या नंतर जिथे पहिली पायरी सुरू होते तिथे कापूर लावण्याची पद्धत आहे. हे कापूर लावल्याच्या नंतर जो बकरा आणलेला असतो त्यालासुद्धा 5 पायऱ्या वर चढवतात आणि त्याच्यानंतर त्याला बळी देण्यासाठी नेतात आणि इथून कापूर लावून घेतात आणि इथे या पहिल्या पायरीचं दर्शन घेतात आणि वर चढायला सुरू करतात. बालाचं सुद्धा इथं डोकं टेकून आशीर्वाद घेतलं जातं.
बाबू तो बघ.
या प्रसाद आहे चिक्की वा 10-10 रुपये चिक्की या.
सगळे मला नाही का मला मिस कॉल त्याला ते सगळे स्टोरी सांगतो काय काय आलं काय काय नाही.
या काय घ्यायचं चिक्की आहे प्रसाद वा 10-10 रुपये चिक्की या. या 50 ला.
आता आपण वर पोचलेलो आहोत मंदिरापाशी. इथे समोर तुम्हाला लेण्या दिसत असतील, यांना कार्ला लेणी बोलतात. त्याच्यानंतर समोर जो आहे तो आपल्या एकविरा मातेचा मंदिर आहे. आज रविवार असल्यामुळे भरपूर अशी इथे गर्दी तुम्हाला बघायला मिळते. मी रांगेमध्ये दर्शन घेतले नाही, मी मुख दर्शन घेतलेलं आहे. रांगेमध्ये भरपूर अशी गर्दी होती, 2 ते 3 तास रांगेमध्ये लागणार होते, त्याच्यामुळे इथं आपण मुख दर्शन घेतलेलं आहे. मंदिराच्या समोरच्या बाजूने मुख दर्शन घेण्यासाठी जागा आहे. त्याच्या समोर कार्ला लेणी आहे.
चला चला पटकन चालत राहा पुढे. हो ताई, करू नका, चला पुढे, एक्झिटला गर्दी करू नका.
शांत बसायचं, बोलायचं नाही आणि हात नाही लावायचा कोणाच्या अंगाला. पहिला फक्त मानकरी जायचे, हल्ली पूर्ण पब्लिक यायला लागला. मानकरी राहिले बाजूला, गाववाले मानकरी राहिले बाजूला.
मस्त आहे, मस्त. हो हो, झालं झालं.
किती गोरी आहे बघा.
अलीकडच्या बाजूला रे,
.